बघा, आई व मुलगा यांच्या पाच वर्षापूर्वीच्या वयातील फरक पंचवीस वर्ष. पाच वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर नवास चार असे होईल, तर पाच वर्षापूर्वीचे आईचे वय किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं लिहा आई आणि इथं लिहा मुलगा आणि या बाजूला त्यांची वयाची गुणोत्तर. लक्ष द्या. गणित म्हणते की आई व मुलगा यांचे यांच्या पाच वर्षापूर्वीच्या वयातील फरक पंचवीस वर्ष. मग पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय? समीकरण स्वरूप मांडायचे कसे? लक्ष द्या. पाच वर्षापूर्वीची काय हो वयाची गुणोत्तर? पाच वर्षापूर्वी आई आणि मुलगा यांच्या वयातील फरक पंचवीस, म्हणजे पाच वर्षापूर्वी मुलाचं वय उदाहरणार्थ यक्स, तर ही आई त्या मुलापेक्षा पंचवीस वर्षांना मोठी. पाच वर्षापूर्वी आई आणि मुलगा यांच्या वयातील फरक पंचवीस वर्ष. लक्ष द्या. हे झालं पाच वर्षापूर्वीच. आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर किती? या गोष्टीला पाच वर्ष झाले, म्हणून आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर समीकरण स्वरूप मांडत असताना या समीकरणात पाच मिळवा, पंचवीस आणि पाच तीस, यक्स सोबत अधिक पाच. समीकरण स्वरूप ही झाली त्यांची आजची वय. गणित म्हणते पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर नवास चार होईल, होऊ द्या. मात्र पाच वर्षानंतरची पाच वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर किती, कोणती? म्हणून गोष्ट पाच वर्षानंतरची, म्हणून या समीकरणात पाच मिळवा तीस आणि पाच पस्तीस, इथं यक्स अधिक पाच मध्ये पाच मिळवा दहा. ही त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर. प्रश्न विचारला पाच वर्षापूर्वी आईचं वय किती, त्याचा शोध घेऊ. मात्र इथं पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर नवास चार असे होतात. पाच वर्षानंतरची त्यांची समीकरण स्वरूप वय, उदाहरणार्थ इथं आई, इथं मुलगा, पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर नवास चार. पाच वर्षानंतरच आईचं समीकरण स्वरूप वय यक्स अधिक पस्तीस, मुलाचं समीकरण स्वरूप वय यक्स अधिक दहा. पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर नवास चार. समोर मांडा दाखवा. त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार लेकरांनो चारचा यक्स अधिक पस्तीस सोबत बराबर नऊचा यक्स अधिक दहा सोबत. चार आतील पदाला गुणिला म्हणून चार गुणिला यक्स चार यक्स अधिक चार गुणिला पस्तीस, चार पंच वीस, चार पंच वीस, हातचे आले दोन, चार त्रि बारा आणि दोन चौदा बराबर नऊ आतील पदाला गुणिला नऊ गुणिला यक्स नऊ यक्स अधिक नऊ गुणिला दहा नव्वद. आता लेकरांनो या एकशे चाळीस कडे येताना नव्वद वजा स्वरूपात, नऊ यक्स कडे जाताना चार यक्स वजा स्वरूपात, ही वजाबाकी पन्नास आणि ही वजाबाकी पाच यक्स. या पन्नास कडे येताना हे पाच भागीला स्वरूपात समोर एकटे यक्स. आता पाच दहा हे पन्नास म्हणजे यक्स ची किंमत दहा. प्रश्न विचारला की पाच वर्षापूर्वीच आईचं वय किती. इथं प्रश्न मनाशी असा विचारा की पाच वर्षापूर्वीच आईचं समीकरण स्वरूप वय काय, तर यक्स अधिक पंचवीस. म्हणून या यक्स अधिक पंचवीस मध्ये मिळाल्या यक्स ची किंमत, यक्स म्हणजे दहा, अर्थात दहा अधिक पंचवीस, पंचवीस आणि दहा पस्तीस वर्ष हे आईचं वय. कधीच मात्र तर पाच वर्षापूर्वीच. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.